SANGLI महापालिकेच्या सर्व प्रभाग समितीमध्ये जनता तक्रार निवारण उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. कुपवाड कार्यालयात नागरिकांसाठी तक्रार निवारण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेल्या शंभर दिवस उपक्रमाअंतर्गत महापालिका आयुक्त तथा प्रशासक श्री रविकांत अडसूळ यांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या सर्व प्रभाग समितीमध्ये जनता तक्रार निवारण उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. यानुसार आज बुधवार दिनांक तीन ते पाच या वेळेत SANGLI, मिरज आणि कुपवाड कार्यालयात नागरिकांसाठी तक्रार निवारण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि यामध्ये कुपवाड विभागीय कार्यालयात सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांनी सर्व विभाग प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत त्यावर तात्काळ कार्यवाहीबाबत कामकाज केलंय. कुपवाड कार्यालयात जनता तक्रार निवारण उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. Bureau report.
नमस्कार, मी सचिन विजय सागावकर, प्रभारी सहाय्यक आयुक्त, प्रभाग समिती क्रमांक तीन. आज प्रभाग समिती क्रमांक तीन येथे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या अंतर्गत तसेच माननीय आयुक्त सो व आमच्या माननीय उपायुक्त मॅडम यांनी दिले सूचनेप्रमाणे आज नागरिकांचे संवाद तसेच नागरिकांच्या तक्रारीबाबत आम्ही आज दुपारी तीन ते पाच या ठिकाणी सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा समवेत हजर होतो. सदर वेळेत जास्तीत जास्त नऊ तक्रारी आलेल्या होत्या. त्या तक्रारीमध्ये साफसफाईच्या तक्रारी, त्याचबरोबर नगररचना विभागाच्या लेआउटच्या तक्रारी, स्वच्छता, गटारी नसणे, तसेच पाण्याची समस्या याबाबत खूप तक्रारी आलेल्या होत्या. त्याबाबत संजय यशवंतनगर ठिकाणच्या पाण्याच्या तक्रारीबाबत माननीय मुलानी सरांनी पाणी व्यवस्थित देण्याबाबत योग्य ती काळजी घेत आहे व त्याचे नियोजन करत असल्याबाबत सांगण्यात आले. तसेच वॉर्ड नंबर आठमध्ये जी तक्रार होती की ड्रेनेजचे पाणी अपार्टमेंटच्या ड्रेनेजची साफ अपार्टमेंटच्या ड्रेनेजचे सफेद खड्ड्याचे पाणी रस्त्यावर येत होते, त्याबाबत देखील मी कुंभार साहेब यांच्याशी चर्चा करून ते पाणी कसे गटारीला जोडता येईल याचे नियोजन आठ दिवसात करून त्यांचा मार्ग आम्ही नागरिकांचा मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच नगररचनाचे ज्या काही तक्रारी होत्या त्या तक्रारी मी माझे शाखा अभियंता आझम यांच्याकडे ते देण्यात आलेल्या आहेत. त्या देखील त्यांनी आठ दिवसात तपासून त्याबाबतची कागदपत्रे संबंधित नागरिकांना देण्याबाबत सूचना दिल्या आहेत. असेच आम्ही रोजच्या रोज येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी स्वतः लक्ष घालून स्वतः समक्ष जागेवर जाऊन जागच्या जागी निकाली काढण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून नागरिकांना महापालिकेबद्दल समाधान व्यक्त होईल व आम्हाला देखील काम करायला केल्याबद्दलचे समाधान वाटेल. आणि
आयुक्त साहेबांनी जनता निवारण केंद्र हे आता सोय सोयी उपलब्ध करून आम्हाला अशी म्हणजे संधी दिलेली आहे की आमचा जनतेचा प्रश्न साहेबांसोबत आपल्याला डायरेक्ट मांडता येतो. त्यामुळं आज आम्ही आयुक्त साहेबांनी येऊन आमचा प्रश्न, आमचा जो रस्ता आहे बडेपीर कॉलेजचा जो चिखलाचा पूर्णपणे भरलेला असतो, त्या रस्त्याची तक्रार आम्ही डायरेक्ट आयुक्त साहेबांकडे केलेली आहे. तरी आमच्या पावसाळ्याच्या आधी ह्या आमचा प्रश्न मिटेल, आमच्या जनताचा सर्व म्हणजे प्रश्न, लाईट जे असेल, परत घंटागाडी, कचऱ्याची गाडी वगैरे, जे कचऱ्याची गाडी आत येत नाही, असा जो काही प्रश्न असेल तो मिटेल असा आमची आशा आहे.
यापूर्वी आले की आयुक्त साहेब असणार नसणार का, ते आम्हाला कोणतरी त्यांचे पी ए वगैरे सांगणार की आज सुट्टीवर आहेत, आज रजेवर आहेत, भेटणार आहेत, अपॉइंटमेंट घ्या, अशी आमची अडचण होती. पण आता सोयीस्कर झालेलं की आपल्याला डायरेक्ट भेटता येते.
आम्ही राहतो ॲलिशन कॉलनी कुपवाडमध्ये. तर आमच्या रस्त्याची आणि लाईटीची सोय व्हावी ह्या मागणीकरता आम्ही इथं आलेलो आहोत. तरी आमची मागणी मान्य करावं ही आमची विनंती आहे. तरी आम्हाला तिथं जाण्या येण्याची सुविधा नाही आहे. रस्त्याला मुरुम टक्करणे व्हावं ही आमची मागणी आहे. हा चांगलं आहे असं वाटतं आहे. हा केल्या त्याने आपल्या जनतासाठी. त्यात आमचं पण म्हणजे ज्यांच्याकडं सुविधा नाही त्यांच्याकडं बघावी ही आमची त्यांना मागणी आहे.
S B N Marathi, Sangli.